तुला जा- याला घ- घरी जायचं, तुला घरी जायचं की यायचं इकडं?
थोडं त्यांना येऊ दे.
मग तुला घरी जाऊन सोडू का?
मुक्काम पोस्ट पाडळसिंगी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. पाडळसिंगी येथे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव, त्यानिमित्त शास्त्री महाराज भगवानगड आज पाडळसिंगी येथे
ते पार्सल सोडायचं. जाऊ दे पुढं, पुढं जाऊ दे.
कीर्तन सोहळा त्यानिमित्त आलेले आहेत.
अलीकडे अलीकडे त्यांना जाऊ दे पुढं, अलीकडे.
आपण बघत आहात शास्त्री महाराज लाईव्ह.
अरे अरे तुम्ही डोळे झाकून घ्या, डोळे झाकून घ्या दोघं जण.
सर्व गावकरी त्यांच्या रथामध्ये मिरवणूक काढली आहे शास्त्री महाराजांनी.
इकडे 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 चल इकडे इकडे.
हा सर्व जन समुदाय
नाही नाही यांना जाऊ दे, मग आपण जाऊ.
पूर्ण बघता आहात तुम्ही.
खाली खाली धरणं नीट धरणं मग.
नाही, हे काय आहे ना, खूप मोठा जनसमुदाय उसळला आहे.
इकडे कशाला जायचं?
खूप लांबपर्यंत बाबांच्या स्वागताची
थांब, घरी जायचं सोडतो ना तुला. थांब ना, हे हे- हे हे गेले ते गेले की तुला ह्या इथून सोडतो मी, मग तू घरी जाय.
मोठी तयारी. सर्वजण
ए बरं आता ना ह्यांना जाऊ दे मग, आपल्याला रस्ता पाहिजे ना काय.
गाण्याच्या भजनाच्या गजरामध्ये शास्त्री महाराजाचं.
चला जाऊ जाऊ. हा तिकडून मग इकडे काय आहे? ते झाला आता कार्यक्रम आपला.
चला चला
इकडून जायचं आता, तिकडे काय जायचं? नाही नाही, आहे का? ए, चल चला आपल्या जागेवर बसा तिथे, चला.
चला चला चला.
कोण ये.
कुठे गेले आपले हे सगळे? सर्व गावकळी पंचक्रोशीतील महाराजांच्या कीर्तनासाठी पाडळसिंगी येथे, मुक्काम पोस्ट पाडळसिंगी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आहेत आहेत. <laughs> राम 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 राम. सर्वजण खूप मोठा असा जनसमुदाय पाडळसिंगी येथे आज जमलेला आहे. इकडनं जायचं का सुरेशराव? इकडनं जायचं कुंकडं जायचं? अण्णाला विचारा ना. हा का पलीकडे रस्त्याने जायचं? हा अण्णा ह्याच रस्त्याने का? आमचे फार्म हाऊसचे मालक स्वप्नांना काळे हे पण आहेत. चंद्र उदय झालेला आहे मोठा चांगला, आणि आम्ही गर्दी जास्त असल्यामुळं दुसरा
डॉक्टर साहेब, अरे याच्यामध्ये या ना तुम्ही, ऐका ऐका नाही बघावं लागेल ना आम्हाला.
हे काय आहेत आहे डॉक्टर साहेब आहे, डॉक्टर दामोदरन आहेत. आणि दुसऱ्या रस्त्याने, त्या रस्त्याने एवढी गर्दी असल्यामुळे आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो आहोत. आणि तुम्हाला दिसत आहे तिकडे मंदिराच्या लाईटा वगैरे खूप,
युट्यूबवर आहे बघ बंडू.
हो <laughs> लाईटा वगैरे दिसत आहेत.
हो,
मोठा मंडप लावलेला आहे.
व्हिडिओ थोडा बंद कर आणि कीर्तन सुरू आहे टायमाला सुरू कर.
बर बर बर. तुम्हाला हम्म तुम्हाला नंतर थोडं थांबून परत दाखवतो आहे, तोपर्यंत थोडासा वेट करा.
ए, लय मोठा व्हिडिओ होईल बघ.
व्हिडिओ थोडा थांबवतो आहे, नंतर तुम्हाला परत दावतो आहे.